काय आहे कृष्णा तुझा प्रश्न?
आधी फळ येतं का झाड येतं?
काय येतं?
ती म्हणला मम्मी, आधी फळ येतं का झाड येतं?
फळ येतं का झाड येतं?
हा.
मी त्याला काल सांगितलं की कृष्णा म्हटलं अभ्यास कर. ती मला म्हटलं मला स्केटिंगचं बूट पाहिजे. म्हणलं अभ्यास कर, मग तुला स्केटिंगचं बूट देतो. नाही म्हणलं, आधी स्केटिंगचं बूट पाहिजे मग अभ्यास करतो. तर त्याला म्हणलं ए आपा कशाला चिवडतंय, कशाला चिवडतो बाबा, आम्हाला खायचंय किती. हा हा. तर तो काय म्हटला, आधी स्केटिंगचं बूट द्या मग मी अभ्यास करतो. मग मी त्याला समजावून सांगितलं बाळा आधी झाड लावावं लागतं, मग त्याला फळं येतात, मग ती खावं लागतात. नाही म्हणलं आधी हा, मग म्हटला नाही आधी फळं खायची.
तीच मला विचार.
म्हणलं अरे बाबा झाड नाही तर फळं कुठून येणार? मला म्हणलं बाजारात नाव फळं म्हणून फळंच खायची म्हणला. अरे म्हणलं झाड लावायचं आधी, झाड वाढवायचं मग त्याची फळं खायची. नाही म्हणला फळंच खायची आधी. मग त्याला उदाहरण देत होतो, समजावून सांगत होतो की बाबा असं नसतं, असं असतं, आधी अभ्यास कर मग तुला पाहिजे ती. त्याला उगं खेळणं बिळणं घेत बसलो आणि ते उगं खेळत बसला तर काय करायचं? एक तर ABCD कच्चा. ए 1 2 3 कुठवर पाठ केलं म्हणून दाखव चल. हां, हे किती गोळ्या तू मोपून दाखव. हां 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 हां.
दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, सात,
ए 7 राहिलं. हां.
नऊ,
ए 8 राहिलं की आता चेष्टा मार. 11. किती आता पुढं?
मग अशी किती गोळ होत?
हा. हा, इंग्लिशमध्ये मोप. इंग्लिशमध्ये.
एक,
इंग्लिशमध्ये समजतं का तुला तात्या?
1 2.
एक,
1 2 1 2.
1, 2,
हा. कुठे? हा हा.
2, 3, 4, 5, 6.
हा. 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 हा, किती येतं? 6 आहेत का? अरे नीट मोपला का 7 येतं?
7.
आईच्या गावात पैसा का. बरं ABCD म्हणून दाखव चल फास्ट लवकर.
7 गोळे.
चल ABCD म्हणून दाखवलं की लगेच तुला एक गिफ्ट. चल फास्ट ऍक्शन. म्हण म्हण की लागा.
ए, तीन सांगशील मला.
नाही.
अरे नाही येत म्हणून कसं जमानला का? हा, जेवायला बरं येतं तुला, खायला बरं येतं, अभ्यास येत नाही?
बरं
अभ्यास येत नाही का?
अ आई म्हण की.
अ आई म्हण, क ख म्हण. अरे हे शिकला तरच तू शिकणार, नाही तर असाच हुकणार. माझ्यासारखे तोंड वाकडे करावं लागतं पुन्हा तुला. काय काय लाजतोय ना का लगीन जुळवायचं असते म्हणे.
कुठली बायको करायची तुला? काय म्हणताय?
कसं व्हायचं? कसं?
माझी बायको कुठली म्हणतात? सिट्टे वहिनी माझी बायको म्हणतात.
होय होय. नका लाजला लाजला लाजला. सर माग, सर सर माग सर हे तिकडं.
कमेंट पण आली, स्वीटी कृष्णाच्या हक्काची बायको आहे म्हणून.
त्याला काय डोंबल्याच येत नाही, कशाला बायको करून द्यायची त्याला? हम्म?
नाही, आता म्हणतो म्हणून शिकायचं आहे का नाही?
कुठे? चांगला शिकला तर चांगली बायको भेटणार. आता म्हण पप्पा, मग तुमचा चांगला शिकून उपयोग काय? होय
आणखी.
म्हण की कृष्णा, पाया पाय देऊ नको केला का?
लका ती पिवडी सकाळी न सांगता पाया पडत होती. हाय.
अगं.
तुळशीच्या पाया पडली, आली आत्यांच्या पाया पडली, माझ्या पाया पडून गेली खेळायला.
पोरगी पोरगीच असते. हो देवा नाही, ही वाट लावाय. कुठे देवा?